नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपल्याकडे कॅप्टन कंपनीचा 20 HPमधील ट्रॅक्टर विक्रीसाठी आलेला आहे. तर आपण कंडिशन व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊ. तुम्ही पाहू शकता, फ्रंट साईडने ट्रॅक्टरमध्ये कोणत्या प्रकारचा मेंटेनन्स नाही. फ्रंट साईडने कोणत्या प्रकारचा डॅमेज वगैरे ट्रॅक्टर नाही. हेडलाईट वगैरे एकदम प्रॉपर कंडिशनमध्ये आहेत. तुम्ही साईडने पाहू शकता, इंजन वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टरचं. ट्रॅक्टरमध्ये कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स वगैरे नाही. कोणत्याही प्रकारचा ऑइल लिकेज वगैरे काही इंजनमधून दिसून येत नाही. एकदम कंडिशनमध्ये आहे. तुम्ही बॅक साईडने पाहू शकता, बॅक साईडने कोणत्या प्रकारचा ऑइल लिकेज वगैरे नाही. बॅक साईडचे टायर वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. 80%मध्ये टायर वगैरे आहेत. एकदम कंडिशनमधील ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर शुगर कॅनमध्ये येतो. ऊस भरणी वगैरे छोटे मोठे काम करण्यासाठी उपयुक्त असा ट्रॅक्टर आहे. एकदम कमी बजेटमध्ये हा ट्रॅक्टर तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्ही टायर बघू शकता, फ्रंट साईडचे पण चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. ट्रॅक्टरमध्ये कोणताही घेतल्यास मेंटेनन्स वगैरे नाही. एकदम कमी बजेटमध्ये हा ट्रॅक्टर तुम्हाला भेटून जाणार आहे. जर कोणी घेण्यास इच्छुक असेल त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ट्रॅक्टरविषयी माहिती जाणून घ्या. असेच सेकंड हँड ट्रॅक्टर, पॉवर टिलरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पाहता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.